अतिशय दयनीय झाली आहे दारूण पराभव आज राज्यामध्ये झालेला दिसतोय कुठेतरी केंद्राचं नेतृत्व किंवा राज्याचं नेतृत्व याला मला वाटतं की मी त्याच्यामध्ये अधिक बोलणं उचित नाहीये त्यांनी आत्मपरीक्षण करावं म्हणजे एवढी दयनीय अवस्था मला आठवतं मी राज्याचा प्रमुख असताना ब्याऐंशी जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले त्याने ब्याऐंशीच्या बेचाळीस केल्या आणि नानांनी बेचाळीसहून सोळावर आणलेला अशा प्रकारचा इतिहास आहे मला मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही जो इतिहास आहे आकडेवारी समोर आहे त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे त्याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे नेमकं काय होत आहे हे त्यांना कळलं पाहिजे आत्मपरीक्षण करून त्यांनी निर्णय अर्थात मला सल्ला काही मी द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी आणि मला सल्लाही त्याचा द्यायचा प्रश्न नाही आहे बरीचशी मोठी माणसं आहेत जाणकार आहेत लोकप्रिय आहेत त्यामुळे त्यांचा निर्णय देखील आपण जर म्हणजे पृथ्वीराज चव्हाण असतील बाळासाहेब थोरात असतील यांच्यासारखी दिघडज आज पराभूत झालेले कुठेतरी दिशा कळलेली होती की शेवटी मी मनुष्य आहे मलाही भावना आहेत ज्या पद्धतीने मला चौदा वर्ष वनवास मी भोगला त्यामुळे मलाही कुठेतरी भावना म्हणजे व्यक्त मला त्याच्यात व्यक्तिगत कोणाविषयी काही आकाश नाहीये आणि मी बाबांचा भक्त असल्यामुळे कोणावरही गुन्हा कारण किंवा टीका करणं हे माझा हेतू नाहीये परंतु शेवटी मी मनुष्य आहेत मलाही कुठल्या भावना आहेत आणि म्हणून मी कदाचित रागाच्या भरात काही बोललो असेल पण त्यांनी त्याचं फार मनावर न घेता राजकारणामध्ये हार्जी होत राहते त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापली आत्मपरेक्षण आप करा सुप्रीम कोर्ट देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ज्या वेळेस निर्णय घेतला की ईव्हीएम मध्ये काही त्याच्यामध्ये काही गडबड नाहीये आणि ईव्हीएम योग्यच आहे असा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं कितपत योग्य आहे श्लोकामध्ये संभ्रम निर्माण करणं हा त्यातला हेतू असावा परंतु मला वाटतं जे काही झालेलं आहे ते उचित झालेलं आहे अनेक वेळा काँग्रेस सुद्धा अनेक राज्यात जिंकली पण काही म्हंटलो का आपण उदाहरणार्थ आपण इथे जर पाहिलं तेलंगणामध्ये पाहिलं तेलंगणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री कर्नाटक मग त्यावेळेस काही कोणी बोललं का ठीक आहे कधी पक्ष एखादा निवडून येतो कधी हड पत्करावी लागते त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय निर्माण जो आहे तो काही मानूनच त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट सर्व मध्यंतरीच्या काळामध्ये त्या मशीन्स टेस्ट पण झाल्या होत्या आव्हानी केलं होतं तुमच्याकडे बोलाव्याच तुम्ही या आणि तुमची भूमिका मांडा तर मग या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर आता त्याच्यावर काही हे भाष्य करणं हे फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आणि नि बदनाम करण्याचा की जे काही जिंकून आले आम्ही बहुमत आम्हाला मिळालेलं आहे त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न याच्या पलीकडे पाहत नाही एकनाथ एकना शिंदे एकनाथ शिंदेने ज्या पद्धतीनं समर्थन दिलंय त्यांनी केलं मात्र त्यांच्या कुठेतरी नाराज असल्याचं दिसतंय त्याने नाराज नारा असं वाटत नाही मला शेवटी असं आहे की तिन्ही पक्षाचं मिळून ही युती आहे आणि त्यामुळे नाराज व्हायचं काही कारण नाही स्वाभाविक का आहे एखाद्या व्यक्तीने दोन अडीच वर्ष मुख्यमंत्रीवर भोगल्यानंतर थोडा पाय उतार होताना माणसाला वाटतं त्यातला भाग मनुष्य म्हणून वाटला असेल पण एकनाथ शिंदेचा मोठ्या मनाने त्यांनी निर्णय घेतलाय